बीड येथील पत्रकार देवेंद्र ढाका यांच्या यश नामक 22 वर्षीय तरुण मुलाची बीड शहरामध्ये काही दिवसांपूर्वी दिवसा ढवळ्या एका टोळक्याकडून निर्घृणरित्या हत्या करण्यात आली होती. रात्री उशिरा माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांनी बीड शहरातील ढाका कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. स्वर्गीय यश ढाका या उमद्या तरुणाची बीड शहरातील गजबजलेल्या माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये दिवसा ढवळ्या हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय समाज असलेल्या वाल्मिकी समाजातील देवेंद्र ढाका आणि त्यांच्या परिवारावर यामुळे दुःखाचा डोंगर कोसळला असून ढाका कुटुंबीय आता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. स्वर्गीय यश ढाका याच्या सर्व मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा केली जावी यासाठी आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली असून तुमच्या या लढाईमध्ये तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, कुणालाही घाबरू नका. मी न्यायाच्या या लढाईमध्ये तुमच्या पूर्ण शक्तीनं पाठीशी उभा आहे, असं धनंजय मुंडे यांनी यश ढाका यांच्या आईवडिलांशी बोलताना म्हटलंय. यावेळी पत्रकार देवेंद्र ढाका आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भावना अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.